आणि बहुतेक लोकांना धुळ्यातून बहुतेक लोकांना दम दिला जातोय आणि त्याच्यावर अशी योग्य ते आणि त्याच्यावर पहिले खुनाचे गुन्हे दाखल आहेत. तर खुन्याचा करणार बीजेपी त्याला उमेदवारी कशी दिली हे आम्हाला कळत नाही.
बोला जी, काय झालेलं आहे, काय घटना झालेली बोला.
माझे नाव रमेश महादेव बोरसे, मी वार्ड क्रमांक 5 मधून उमेदवारी करत आहे, प्रभाग ड भागातून, आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मला उमेदवारी मिळाली आहे. दादागिरी करून हे लोकांनी काम मागे घ्या, सगळीकडे दादागिरीचा प्रश्न चालू आहे. ही लोकशाही शिल्लक राहिलेली नाही. मला हाताला आणि पायाला सागर कांबळे या व्यक्तीने कोयता मारलेला आहे. तिची गाडी एक इनोव्हा गाडी आहे त्याच्यापाशी, त्या गाडीमधून डायरेक्ट कोयता काढताना त्या भागात CCTV सुद्धा आहेत, त्या CCTV त्याचं कोयताचं हातात दिसेल. आणि बहुतेक लोकांना धुळ्यातून बहुतेक लोकांना दम दिला जातोय आणि त्याच्यावर अशी योग्य ते आणि त्याच्यावर पहिले खुनाचे गुन्हे दाखल आहेत. तर खुन्याचा करणार बीजेपी त्याला उमेदवारी कशी दिली हे आम्हाला कळत नाही. त्यामुळे लोकशाही काही जिवंत राहिलेली नाही धुळ्यात, शहर महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे सगळ्या लोकांनी त्याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहेत. बस.